त्याची पवित्रता नजरेत दिसते बुरखा काढ बुरखा काड काढ घाऊचे आपला बुरखा काड तरच राखीबाण नाही तर चालते हो चाल <laughs> उभी सेना अभिमानी जै भावानी। जै भावानी, जै तुम्हाला राखी बांधायला अख्ख्या महाराष्ट्रातून बायका आले त्यांच्या राखी पौर्णिमेचं काय यंदाची राखी पौर्णिमा नगमाच्या दारात

किंवा कुठलाही धर्म असो ज्याच्या घरातली लक्ष्मी दुःखी त्याची बर्बादी नक्की